नमस्कार, अ, मी Sakharam Bobade padegaonkar. सध्या आम्ही गंगाखेडचे आहोत आणि अ, बघा, चौदा ऑगस्ट रोजी अ, आपल्या अ, Wagle sir, Wagle madam, Akshay sir यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते अ, आम्ही गाडी घेतलेली आहे. आणि अ, आज आम्ही किती नशीबवान आहोत की I T C Bondre sir आणि बोंद्रे मॅडम आज आमच्या गाडीच्या अ, पूजा करण्यासाठी, नारळ फोडण्यासाठी या यावेळी उपस्थित आहेत. तर गेलच्या म्हणजे मागच्या आठ दिवसापूर्वी तो अ, तारीख अ, होणार होती, म्हणजे सरांच्या हस्तेच गाडी घ्यायची होती मॅडम सरांच्या. पण आमच्या आतापर्यंत चार तारखा आम्ही आमच्या गेस्टला दिल्या होत्या की ह्या तारखेला आली, त्या तारखेला आली, त्यामुळे ठरलेली तारीख लांबवणं शक्य नव्हतं म्हणून. पण अ, आज सरांनी मॅडमनी जो आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि जे सर्व माझे स्पॉन्सर आहेत, जे की आव्हाड फॅमिली, बघा त्यांनी माझा पाठपुरावा केला म्हणून मी बिझनेसमध्ये आलो. आणि ह्या बिझनेसमध्ये आलो म्हणूनच मी गाडी घेऊ शकलो, नाही तर मी दुसऱ्याच्या गाड्यामध्ये बसून बेजार होतो. तर हे मी माझं नशीब समजतो की हे सर्वात सर्व जास्त श्रेय हे आव्हाड सरांना आहे. आणि त्यानंतर मग सर्व ए टू झेड आपलं या यामुळं हे शक्य झालं आहे. तर मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. त्यासोबतच माझे जे काही ग्राहक आहेत, माझे प्रोडक्ट वापरणारे, या सर्वांचे सर्वांचे धन्यवाद. मला मदत कोण्या ना कोण्या मार्गाने मदत करणारे मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि माझ्या ही माझीच गाडी आणणं म्हणजे हा मोठेपणा नाही आहे, तर पुढच्या एका वर्षामध्ये म्हणजे पुढच्या पंधरा ऑगस्टमध्ये माझ्या गाडी माझ्या टीममध्ये एखाद्याची गाडी नक्कीच आणण्यासाठी मी प्रयत्न करेन. हा मी या ठिकाणी शब्द देतो. जो माझ्यासोबत हाताला हात धरून द्यायला तयार आहे त्याची गाडी आपल्याच्या मदतीने मी गाडी आणून द्यायला मी तयार आहे. धन्यवाद.